भीम, जय maharastra, जय हिंद. या व्हिडिओच्या माध्यमातून मी maharastra सरकारला सांगू इच्छितो की दोन हजार पंचवीस महामानव डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात समस्त महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने साजरी केली. या व्हिडिओच्या माध्यमातून मी maharastra सरकारला एक निवेदन आणि एक विनंती करू इच्छितो की आमच्या जेवढ्याही dj मालकावर आणि जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षावर जे तुम्ही गुन्हे दाखल केलेले आहे, पंचावन्न डिसेबलच्या पुढं जो आवाज होता त्या संपूर्ण dj मालकावर आणि जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षावर या maharastra सरकारने गुन्हे दाखल केलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या maharastra सरकारचे गृहमंत्री, या maharastra सरकारचे सन्माननीय धडाडीचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेबाला विनंती करत आहे की dj मालकावरील गुन्हे आणि या जयंती उत्सव समितीच्या सर्वची सर्व अध्यक्षावरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, ही विनंती आहे साहेब. कारण की ही विनंती महामानव डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या जय जयंतीनिमित्त मी तुम्हाला विनम्र आणि नम्रतेच्या भावनाने मी ही विनंती करत आहे. कारण की तुम्ही खरे गुन्हेगार तर या maharastra राज्यातील जेवढ्याही dj बनवणाऱ्या कंपन्या आहेत या सर्व कंपन्या या गुन्हेगार आहेत, dj मालक गुन्हेगार नाही आहेत. खरे तर तुम्ही त्या dj मालकांना सोडून त्या dj बनवणाऱ्या कंपन्यांना तुम्ही निर्बंध आणि बंधन लावायला पाहिजे. कारण की तुम्ही एक महाराष्ट्राचं परिपत्रक परिपत्रक तयार करावे, एक जाहीर प्रकटन तयार करावे आणि त्यांना त्या जाहीर प्रकटनच्या माध्यमातून त्या dj बनवणाऱ्या कंपन्यांना तुम्ही सूचना केली पाहिजे की पंचावन्न डिसेबलच्या पुढं या तुमच्या डी जेचा आवाजाची लिमिट राहिली पाहिजे, पंचावन्न डी डिसेबलच्या पुढं तुमच्या डी जेचा आवाज गेला नाही पाहिजे, नसता तुमच्या कंपनीचं लायसन आणि तुमची कंपनी सील करण्यात येईल. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी फडणवीस सरकारला, या maharastra सरकारला हात जोडून नम्र विनंती करत आहे की आमच्या सर्वची सर्व अध्यक्षावरील.